Idea video अंगणवाडी आणि नर्सरीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट तसेच सोप्या पद्धतीने मोसंबी सोलणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. दोन दोन मातांच्या जोड्या बनवा. दोन मातांना माळा देऊन त्यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधा. 1 2 3 म्हटल्यावर दोन्ही मातांनी एकमेकांच्या गळ्यात माळा घालायच्या आहेत. जो गट सर्वात कमी वेळात एकमेकांना माळा घालेल तो गट विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ येथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आपल्या आजूबाजूला उपलब्ध असलेल्या विविध भाज्यांपासून आपण घरच्या घरी नैसर्गिक रंगांचा वापर करून कलाकृती कशी बनवू शकतो हे या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरी मजेदार खेळ. 1. मुलांबरोबर निवाऱ्याचे महत्त्व यावर चर्चा करा. काड्या, डहाळ्या, वाट्या इत्यादी साहित्य वापरून राहण्यासाठी लहान रचना बनवा. दुसरी, कुटुंबासाठी लहान मुलांना शक्य होईल असे अग्निविरहित पाककलेमध्ये सहभागी करून घ्या. साहित्य ओळखणे, मिश्रण, चव आणि आवश्यकतेनुसार बदल करण्यास प्रोत्साहित करा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.